श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मासिक पाळीत स्त्रीला स्पर्श केल्यास काय होते, एकदा नक्की वाचा. मासिक पाळीच्या काळात कोणती कामे करू नयेत? मित्रांनो, एकदा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागाच्या पलंगावर विसावलेले होते. तेव्हा लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे परमेश्वर, आज माझ्या मनात एक शंका निर्माण होत आहे. माझ्या या शंकेचं निराकरण फक्त तुम्हीच करू शकतात. भगवान विष्णू म्हणतात, अरे प्रिये, तुझ्या मनात जी काही शंका असेल ती न डगमगता मला विचार. मी तुझ्या सर्व शंकाचे निरसन करेल. हे देवा, कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक पाळीच्या वेदना सहन कराव्या लागतात? माझा दुसरा प्रश्न असा आहे की प्रभू, मासिक पाळीत असलेल्या स्त्रीने कोणती कृती कामे करू नयेत, त्यामुळे तिला अपराधी वाटेल. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, अजून तू मानवजातीच्या कल्याणासाठी खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. तुमच्या या सर्व प्रश्नाची उत्तरं देव शर्मा यांच्या प्राचीन कथेतून मिळेल. ही महान कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो. कोणीही पती पत्नी ही कथा लक्षपूर्वक ऐकू शकतात, त्यांना सौभाग्य प्राप्त होते. म्हणूनच हे देवी, तुम्ही कथा लक्षपूर्वक ऐक. देवी लक्ष्मी म्हणते, हे देव शर्मा कोण होते? त्यांचे आचरण आणि विचार काय होते? मला ही कथा नक्कीच ऐकायची आहे. कृपया ही कथा मला सांगा, मी ती नक्कीच लक्षपूर्वक ऐकते. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात देवशर्मा नावाचा ब्राह्मण राहत होता. देवशर्मा यांना सर्व धर्मग्रंथ आणि वेदाचे ज्ञान होते. तो अत्यंत हुशार, प्रतिभावान आणि धार्मिक कार्य करण्यात सदैव तयार असे. सर्व जातीचे लोक त्यांना खूप मान देत असत. तो रोज यज्ञ, दान आणि सायंकाळची पूजा करत असे. त्याला प्राणी, पुत्र, मित्र, नातेवाईक आणि संपत्ती याचे आशीर्वाद मिळाले. देवशर्मा यांच्या पत्नीचे नाव भगना होते. ती एक महान चारित्र्यवान स्त्री होती, सद्गुणी होती. मग एके दिवशी देवशर्मा यांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा आयोजित केली आणि सर्व ब्राह्मणांना वैयक्तिकरित्या आमंत्रित केले. त्यांनी तेथे राहणाऱ्या सर्व लोकांना पूजा आणि भोजनासाठी बोलावले होते.
त्यानंतर पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण त्यांच्या घरी आले होते. देव शर्मा यांनी सर्व ब्राह्मणांची विधिपूर्वक पूजा करून त्यांचा मान सन्मान केला होता. मग त्यांनी सर्व ब्राह्मणांना घरात बोलावून सुंदर आसनावर बसवले आणि मिठाई दिली. ब्राह्मणांना भोजन दिल्यावर त्यांनी भगवंताचे स्मरण केले आणि सर्वांना वस्त्र इत्यादी दान करून निरोप दिला. त्या सर्व ब्राह्मणांनी देव शर्माला आशीर्वाद दिला आणि तेथून निघून गेले. त्यानंतर त्यांनी आपले कुटुंब आणि मित्र आणि अनेक दिवस भुकेलेल्या लोकांना जेवण दिले होते. अशा रीतीने सगळ्यांना जेवण करून पूजा आटवून जेव्हा ब्राह्मण आपल्या घराच्या दारासमोर उभा राहिला तेव्हा त्याला एक कुत्री दिसली होती आणि एक बैल आपल्या घरासमोर बोलत आहे. जेव्हा त्या ब्राह्मणाने कुत्री आणि बैलाची संपूर्ण कहाणी ऐकली तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. ती कुत्री आणि ती बैल त्याचे आई वडील होते. ती मागील जन्माच्या पापामुळे या जन्मात कुत्री आणि बैल बनले होते. मग तो ब्राह्मण मनात विचार करू लागला, हे दोघे खरे तर माझे आई वडील आहेत जे प्राण्याच्या रूपात माझ्या घरी आले आहेत. या दोघांना कोणत्याही कारणास्तव अशा सजीवाचे शरीर मिळाले. आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू असा विचार करून ब्राह्मणाला रात्रभर झोपच लागली नाही आणि तो रात्रभर देवाचा विचार करू लागला होता. त्याने स्वतःच्या पालकाचा विचार केला. मग त्याला आठवले की मोक्षाचा उपाय फक्त एकच आहे, वशिष्ठ ऋषी सांगू शकतात. म्हणूनच सकाळ होताच देव शर्मा स्नान इत्यादी कामे उरकून वशिष्ठांच्या आश्रमात पोहोचले. आश्रमात येताच वशिष्ठ ऋषींनी देव शर्मा यांचे स्वागत केले. वशिष्ठ ऋषी म्हणू लागले, हे श्रेष्ठ ब्राह्मण, तू आज आमच्या आश्रमात का आला आहेस? तू उदास दिसतोयस. तुझ्या दुःखाचे कारण काय आहे ते मला सांग. देव शर्मा म्हणतात, हे मुनीश्वर, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमच्या दर्शनाने आज माझा जन्म सफल धन्य झाला आहे. हे मुनीश्वर, आज मी तुमच्याकडे शंका घेऊन आलो आहे. कृपया फक्त तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढू शकतात. मी अत्यंत दुःखी आणि अशक्त झालो आहे. वशिष्ठ जी म्हणतात, हे ब्राह्मण, दुःखी होऊ नकोस. तुझ्या मनात कोणतीही शंका असली तरी न डगमगता विचार. मी तुमच्या शंकाचे नक्कीच निरसन करीन. मग देव शर्मा म्हणतात, हे मुनीश्वर, काल माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि अनेक ब्राह्मण आणि भुकेल्या लोकांनी मी अन्न दिले. विधिवत पद्धतीने देवाची पूजा केली. तेवढ्यात एक कुत्री आणि एक बैल माझ्या दारात आली. दोघेही माझ्या घरासमोर उभे राहून बोलत होते.
सर्वप्रथम कुत्री बैलाला असे म्हणू लागली, हे परमेश्वरा, आज घडलेली घटना एक. आमच्या मुलाच्या घरी ब्राह्मणाच्या जेवणासाठी ठेवलेले दूध. काल त्या दुधाच्या भांड्यात एका सापाने तोंड घातले होते आणि त्यात त्यामुळे विष निर्माण झाले होते. ते पाहून मला खूप काळजी वाटू लागली. त्या दुधापासून या पूजेसाठी अन्न तयार होणार आहे. ते दूध सगळ्यांनी खाल्ले असते तर ते मेले असते. म्हणूनच मी त्या भांड्यातील सर्व दूध प्यायले. जेव्हा सुनेची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने मला बेदम मारहाण केली होती. त्यामुळे माझ्या शरीराला असह्य वेदना झाल्या. मला खूप वेदना होत आहेत म्हणूनच मी दुःखी आहे. मला हे दुःख सहन होत नाही. कुत्रीचे बोलणे ऐकून बैल खूप दुःखी झाला आणि आपली कहाणी सांगू लागला होता. आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगतो. मागील जन्मी या ब्राह्मणाचा मी बाप होतो. आज या ब्राह्मणाने सर्व लोकांना जेवण दिले, पण त्याने माझ्यासमोर गवतही ठेवले नाही आणि मला प्यायला पाणीही दिले नाही. या कारणामुळे मी खूप दुःखी झालो आहे. मग देव शर्मा म्हणू लागले, माझे आई वडील असे कुत्री आणि बैल सारखे बोलताना पाहून मला खूप वाईट वाटले. मला रात्रभर या विचाराने झोप येत नव्हती. मला प्रत्येक क्षणी काळजी वाटत होती. मी कधीही कोणतेही पाप केले नाही. नेहमीच धार्मिक कार्य केले. माझ्या आई वडिलांना असा त्रास सहन करावा का लागतो? म्हणूनच मी आज तुमच्याकडे आलो आहे. कृपया तुमच्या योगा सामर्थ्याने उत्तर शोधा आणि मला सांगा की माझ्या आई वडिलांची अशी दुर्दशा का झाली आहे आणि त्यांच्या उद्धारासाठी मी कोणती कृती करावी? तेव्हा गुरु ध्यान करून त्या ब्राह्मणाच्या आई वडिलांचे मागील जन्माचे कर्म पाहतात आणि देव शर्माला म्हणू लागतात, हे ब्राह्मण, तुमच्या आई वडिलांनी त्यांच्या मागील जन्मात एक गंभीर पाप केले आहे. त्या पापामुळे त्यांची आज अशी अवस्था झाली आहे. देव शर्मा सांगतात, हे गुरुदेव, कोणत्या पापामुळे माझ्या आई वडिलांची अशी दुर्दशा झाली आहे? कृपया सविस्तर सांगाल का? मला जाणून घ्यायचे आहे. मग ऋषी वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मणा देव शर्मा, लक्षपूर्वक ऐक. हा बैल जो तुझा बाप आहे, मागील जन्मात ती कुंडी नगरचे थोर ब्राह्मण होते. एके दिवशी त्यांनी एकादशीचा उपवास करून भोजन केले. एकादशी व्रताच्या दिवशी दानधर्मही केला नाही. आपल्या दारात आलेल्या गायींना त्यांनी कधीही चारा दिला नाही. त्यांनी आपल्या पितराचे श्राद्धही नीट केले नाही. त्यांच्या मागच्या जन्मी तुझ्या आई वडिलांनी तुझ्या आईशी तुझ्या मासिक पाळीत समागम केला होता आणि या पापामुळे त्यांनी या जन्मी बैलाचे रूप धारण केले आहे. आता तुझ्या आईबद्दल ऐक. तुझ्या आईने मासिक पाळीत असतानाही जेवण बनवले, धार्मिक विधी करताना देवाच्या तुळशीला पाणी अर्पण केले. मासिक पाळी असतानाही तिने ते देवाला अर्पण केले. या कारणास्तव एक महान पाप मानले जाते. मासिक पाळीच्या काळात ती तीन दिवस अपवित्र होते. मासिक पाळीच्या काळात स्त्रीने पूजा करू नये. स्त्रीने या तीन दिवसात केसही धुवू नये. यामुळे पतीचे आयुष्यमान कमी होते. मासिक पाळीच्या वेळी झाडे आणि तुळशीला स्पर्श करू नये. मासिक पाळीत असलेल्या स्त्रीसोबत सुद्धा समागम करणे. जो कोणी मासिक पाळीच्या कपड्यांना स्पर्श करतो तो बाह्य हत्याचे पाप करतो. त्यालाही अपराधी वाटतं. बाह्य हत्याचे पाप मासिक पाळीच्या स्त्रीच्या शरीरात तीन दिवस राहते आणि चौथ्या दिवशी स्नान करून ती पवित्र होते. चौथ्या दिवशी आंघोळ केल्यावर मासिक पाळीच्या स्त्रीने आपल्या पतीचे चेहऱ्याकडे पाहावे, दुसऱ्या पुरुषांच्या चेहऱ्याकडे पाहू नये. पती जवळ नसेल तर सूर्यदेवाकडे पाहावे. गुरु वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मण, या पापामुळे तुझा बाप बैल जन्माला आला आहे आणि आई कुत्री म्हणून देव शर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, आता कृपया माझ्या मातापित्यांच्या उद्धारासाठी उपाय सांगू शकता का तुम्ही? गुरु म्हणतात, हे ब्राह्मण, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि तर्पण कर. आई वडिलांच्या उद्धारासाठी दान कर, गायीची सेवा कर आणि मातेला मिठाई खाऊ घाल. आपल्या आईवडिलांच्या उद्धारासाठी देवाकडे प्रार्थना कर. मग ब्राह्मण तेच करतो आणि मग त्याचे आई वडील सर्व पापापासून मुक्त होतात. भगवान विष्णू म्हणतात, माता लक्ष्मी देवी, मी तुला सांगितले आहे की मासिक पाळीच्या स्त्रीने कोणतीही कामे करून. आता मी तुम्हाला सांगतो कोणत्याही कारणास्तव स्त्रीला मासिक पाळी करावी लागते. सत्ययुगात काल नावाने प्रसिद्ध असलेला राक्षस होता. तो राक्षसी असल्यामुळे त्याचा स्वभाव उग्र होता आणि रागीट होता. तो नेहमी लढायला तयार असायचा. मग एके दिवशी वृत्रासुरासह सर्व राक्षस स्वर्गलोकात चढू लागले होते, युद्ध करू लागले होते. त्या राक्षसाकडे खूप शक्तिशाली शस्त्र होते जी देवता सहन करू शकेल शकत नाहीत आणि ते ब्रह्मदेवाकडे पळून गेले. तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना राक्षसाचा पराभव करण्याचा उपाय सांगितला. हे यंत्र तुम्ही याच क्षणी महर्षी दधीची कडे जा. ते तुम्हाला त्यांच्या शरीराच्या हाडापासून शस्त्रे पुरवते. त्या शस्त्राचा वापर करून तुम्ही वृत्रासुराचा वध करू शकाल. महर्षी दधीचींच्या आश्रमात जातात आणि प्रार्थना करतात आणि त्यांना शस्त्र देण्यास विनंती करतात. मग जगाच्या कल्याणासाठी महर्षी दधीची आपल्या शरीरातील हाडापासून शस्त्र तयार करतात. या अस्त्रापैकी एक वज्र नावाचा शस्त्र आहे, जे भगवान इंद्रांनी धारण केले आहे. सर्व देवता वृत्रासुराशी युद्ध करण्यासाठी निघतात. देव आणि दानवांमध्ये भयंकर युद्ध होते. सर्व देव दानवाशी युद्ध करण्यासाठी आकाशात जमा होतात आणि युद्धातून तुटून पडतात. अग्निदेवाला अग्नीच्या हल्ल्याने जबाबदाऱ्या पेलायला लागतात. अग्नीच्या प्रभावामुळे शरीराचा प्रत्येक अवयव जळू लागतो. मग वरुण देव पाण्याचा वर्षाव करतात आणि राक्षसांना बुडवतात. त्यामुळे राक्षस गर्जना करू लागतात. अशा रीतीने अनेक दिवस देते आणि देवतांमध्ये भयंकर युद्ध चालू असते. तेव्हा देवराज इंद्र आणि वृत्रासुर समोरासमोर येतात. दोघांमध्ये युद्ध होते आणि त्यानंतर देवराज इंद्र आपल्या वज्राच्या जोरावर वृत्रासुराचा वध करतो. राक्षस वृत्रासुराचा मृत्यू होताच ब्राह्मण आणि हत्या त्यांच्या शरीरातून बाहेर पडतो आणि इंद्राचा पाठलाग करू लागतो. मग ब्राह्मण हत्या इंद्राच्या शरीरात प्रवेश करतो. त्यामुळे इंद्रदेवाला ब्राह्मण हत्याचे पाप लागते. देवराज इंद्र ब्रह्मदेवाकडे जातो आणि त्याला ब्राह्मण हत्यापासून मुक्ती मिळवण्यास सांगतो. तेव्हा ब्रह्मदेव ब्रह्महत्येला इंद्राच्या शरीरातून बाहेर येण्याची आज्ञा देतात आणि ब्राह्मण हत्ये इंद्राच्या शरीरातून बाहेर पाडतात आणि ब्रह्मदेवाला म्हणू लागतात, हे परमपिता, आतापर्यंत मी वृत्रासुराच्या शरीरात वास करत होतो, कारण त्याने त्याने अनेक ब्राह्मण हत्या केल्या होत्या. इंद्राने त्यांचा वध केला. मी इंद्राच्या शरीरावर वास करू लागलो. आता कृपया मला योग्य जागा द्या, मी जेथे राहू शकतो. मग ब्रह्मदेव म्हणतात, हे ब्राह्मण हत्या, मी तुला तुझे योग्य स्थान देतो. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की ब्राह्मण हत्याचा वध केल्यावर तुझा एक चतुर्थांश भाग अग्नीच्या आत राहील, जो अग्नीला यज्ञ करीत नाही. तुम्ही त्यांच्या शरीरात प्रवेश करतात आणि तुमच्या शरीराचा दुसरा भाग पाण्याखाली राहील, जो पाण्यात थुं थुंकतो, मूत्र किंवा विष्ठा करतो. तुम्ही त्यांच्या शरीरात प्रवेश करा. मग तिसरा भाग झाड झाडे, वृक्ष आणि झाडांमध्येच राहील. जो विनाकारण कोणीही वृक्षतोड करेल तो ब्राह्मण हत्या पापाचा दोषी ठरेल. तेव्हा ब्रह्मदेवांनी अप्सरांना बोलावून सांगितले, हे अप्सरांनो, ब्रह्मदेवाच्या हत्येचा एक भाग स्वीकार करा. अप्सरा म्हणाल्या, हे परमेश्वरा, तुमच्या परवानगीने आम्ही ते स्वीकारण्यास तयार आहोत. परंतु कृपा करून सुटकेचा काही मार्ग सांगा. ते तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले, हे अप्सरांनो, जो कोणी जेव्हा मासिक पाळीमध्ये स्त्रीशी संभोग करेल त्याच्या आत हा ब्रह्म हत्या प्रवेश करेल. अशा प्रकारे ब्रह्महत्येचे चार भाग होते आणि एक आगीत, दुसरा पाण्यात, तिसरा झाडामध्ये आणि चौथा स्त्रियांमध्ये गेला. मासिक पाळीच्या काळात जो कोणी स्त्रीला स्पर्श करून तिच्याशी संभोग करतो तो त्याचा ब्रह्म हत्याचा भाग बनतो. त्याला ब्राह्मण हत्याचा वध केल्याचा अपराधीपणा वाटतो. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे मी तुला स्त्रीच्या मासिक पाळीमागील कथा सांगितली आहे.
आणि मासिक पाळीत स्त्रीने कोणतीही कामे करू करून येत इत्यादी सुद्धा माहिती सांगितलेली आहेत. महालक्ष्मी सांगतात, हे परमेश्वरा, आज तुम्ही मला खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आहेत. मी पण तुम्हाला वचन देतो, मासिक पाळीच्या वेळी पूजा करणारी कोणतीही स्त्री तसेच पाळीच्या काळात पतीशी संबंध ठेवणाऱ्या स्त्रीच्या घरात मी प्रवेश करणार नाही. त्यामुळे मित्रांनो, मासिक पाळीच्या काळात महिलांनी हे काम करू नका. आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये जय श्री हरिकृष्ण विष्णू लिहायला तसेच श्री स्वामी समर्थ मनापासून लिहा. आभार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.